न्याय व हक्काची नियुक्तीचे सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी

मार्गदर्शक माननीय सागरभाऊ भोसले अतिशय काही शिकायचं असेल तर भाऊंच्याकडून शिकण्याजोगं बरंच काही गेली तीन चार वर्ष झालं म्हणून संपर्क माझे कुठलाही एखाद्या असू द्या भा भाऊंना निमंत्रण दिलं की भाऊ कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि त्यांचं काम अतिशय तरुणांना लाजवलं असतं त्या भाऊंचं काय काम असतं आहे भाऊंच्या छात्राखाली दोन चार वर्ष काय झालं मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली काम करतो आहे अतिशय व्यक्तिमत्व छान आहे भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शिवेच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा माननीय खासदार श्रीमंत छत्रपती मित्र समूह तसेच स्वयंक्त त्याच्या काटकर मित्रसमोर आणि शेतकरी संघटना मराठा मोर्चाच्या वतीनं भाऊंना पुढे पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा धन्यवाद अभिमान छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते आपले शाहू लाडकं व्यक्तिमत्व सागरदादा यांचा, यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आपण सर्वांनी मिळून सागरदादांचं कामाची दखल खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजांनी घेतलेली आहे बरेच वर्ष घेत आहेत आणि त्याची पोचपावती भविष्यात येणाऱ्या नजीकच्या कालावधीमध्ये सागरदादांना मिळून जाईल ही तुम्हा आम्हा सर्व शाहूनगरवासियांची आणि सागरदादा मित्रसमूहाची सर्वांची इच्छा आहे ही स्वप्नपूर्ती महाराजांच्या माध्यमातून लवकरच होऊन जाईल सागरदादांचं काम बघितलं तर सर्वसामान्य लोकांना तळागाळातल्या लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न पारगी लावणे प्रभागातले किंवा आजूबाजूच्या परिसरातले नागरिकांच्या सोयीसुविधांचे प्रश्न मार्गी लावणे सागरदादांचा हा कायमचं ध्यास असलेला म्हणजे स्वतःचा ध्यास असून ह्या चा चांगल्या पद्धतीनं त्यांनी बरीच मार्ग कामं मार्गी लावलेली आहेत त्याच पद्धतीनं त्यांनी स्वतःच्या व्यवसायामध्ये सुद्धा म्हणजे आपल्या इतर तरुणांना लाजवेल अशा पद्धतीनं सागरदादांचं व्यवसायातसुद्धा फार मोठं काम आहे त्याचा जा त्या बाबतीत दादांचा जो व्यवसायाचा आदर्श आहे तो समाजातील तरुणांनी इतर सर्वांनी घेणं गरजेचं आहे आणि त्या बाबतीतून दादांचं जे यश आहे ते खूप सर्वांना दिसते सर्वांच्या समोर आहे ते सर्वांनी आत्मसात करावं स्वतःच्या व्यवसायाची वृद्धी पण करावी त्याचबरोबर समाजासाठीचं जे योगदान आहे सागरदादांचं ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्रसमूह सुनील तात्याकाटकर मित्रसमूह आपण सर्व समाजाच्या वतीनं आणि सागरदादा मित्रसमूहाच्या वतीनं त्यांना आत्ताच आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत भविष्यामध्ये आपण अशीच प्रगती करत राहा आणि आमच्याकडून तुम्हाला कायमस्वरूपी शुभेच्छा मिळाव्यात अशाच दरवर्षी आम्हाला पण तुम्हाला शुभेच्छा द्यायचा योग यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो धन्यवाद आपले मित्रसमूह यांच्या वतीनं मी सुवर्णा पाटील व अखंड मराठा समाजाच्या वतीनं आज सागरदादांचा वाढदिवस आहे आज आम्हालाच एस पी ऑफिसला गेल्यावर समजल्यावर लगेच आम्ही म्हटलं दादांच्यासाठी चला म्हटलं आपण पहिलं जाऊया कारण दादांचं एक एक काम म्हणजे पक्षही असलं कुठलं ते बघत नाहीत जास्त पण ज्या वेळेला खरं तिथं गरज असेल एखाद्याला त्यावेळेला ते हक्कानं उभं राहतात आणि त्यांच्याकडे हक्काना पण जातो दादा हे माझा प्रश्न आहे पण ते कधीही आर्थिक असू दे कुठली पण गोष्ट असू दे कधीही नाही म्हटलेले नाहीत त्यामुळं दादांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून मनापासून शुभेच्छा आज माझ्या वाढदिवसानिमित्त मान्य परगे साहेब ॲडवोकेट विकास पवारसाहेब पाटलीताई आणि कोळे मॅडम या आ, सर्वांचे आज या ठिकाणी मला शुभेच्छा मिळाल्या त्याच पद्धतीनं माझी गुरुस्थानी असणारी आदरणीय श्रीमंत छत्रपती मुदिनराजे भोसले महाराज साहेब यांचीसुद्धा आज आशीर्वाद घेतलेले भारतीय संस्कृतीप्रमाणे वाढदिवस साजरा करताना आपण पहिल्यांदा देवाचं दिवसभरात दर्शन घेतो त्याच पद्धतीने आपल्या गुरूचं दर्शन घेतो आशीर्वाद घेतो आणि आज दिवसभरात अनेक माझ्या मित्रमंडळींनी ज्येष्ठांनी माझ्या भगिनींनी आज मला या दिवशी शुभेच्छा दिल्या मी काही दिवसापूर्वीचं म्हटलं वाढदिवस साजरा का करतात तर खरं -कर वाढदिवस साजरा करण्या मला मला इंटरेस्ट नव्हता ॲक्च्युली वाढदिवस साजरा करायचा वगैरे हो परंतु आजच्या दिवशी एका मुलाच्या रडण्यामुळं मुला त्याची आई हसलेली असते आणि हा जो दिवस आहे हा आयुष्यात परत कधीच नसतो मुलगा रडल्यानंतर आईला कधीच हसू येत नाही आणि म्हणूनच आजचा हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अतिशय अविस्मरणीय दिवस असतो आजच्या या दिवशी माझ्या वाढदिनी ॲक्च्युली तसा दिवस <coughs> वाढत असतो तरीसुद्धा हा जो आपला वाढदिवसाचा दिवस असतो तो आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने साजरा करतो खरोखर प्रत्येकालाच आनंद होत असतो वाढदिवसाला शुभेच्छा दिल्यानंतर आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व मित्रमंडळींनी दिलीच दिली पाहुणी मंडळींनी दिलीच परंतु महाराज साहेबांचा योगायोग म्हणजे आज साताऱ्यात उपलब्ध होते आणि त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला त्याबद्दल महाराज साहेबांचे सुद्धा मी आभार मानतो आणि थांबतो